तर नमस्कार मंडळी, बघा नेमकीच आमची चहा पाणी झालेली आहे आणि पावसाचा एक सटकारा पण होऊन गेलेला आहे. चांगला पाऊस पडला आणि चहा पाणी पण झालेली आहे. तर आता इकडे हे बघा काय करू राहिली मा,
चालले माझी स्वयंपाकाची तयारी.
काय बेत आहे आज?
काय खायचं तुला?
तो काही शिळ्या भाकरी वाढल्या तरी खाणंच आहे आणि चटणी मिरची वाढली तरी खाणंच आहे.
जाऊ दे मग आता शिळ्या भाकरीच खाऊ. शिळ्या भाकरी आणलेल्या आहेत मी तिथून, त्या पण भाभीच्या घरून आणलेल्या आहेत, त्या खातो का?
भाकर भाकर आहे कसे का असं.
हा, त्या भाभीच्या घरून आणलेल्या चपात्याच देणार मी आज तुला.
बरं तेच खाऊ मग. तर बघा मंडळी, आमचा हिटलर आता आम्हाला शिळ्या भाकरी खाऊ घालणार आहे.
हा, त्याच खाऊ घालणार आहे.
हां खाऊ बाबा.
हा, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. त्याला पहा, मी शिळी चपाती भाभीने दिलेली आहे, गाईसाठी दिली ते ना मला, ती आता मी याला वाढ.
तर ती भाकर आता गाईनं खाल्ली काय आणि म्या खाल्ली काय, शेवटी पोटातच जाणार आहे मग आपल्या. भूक मिटली बस झालं.
हा हा,
काय बनवू राहिली मा? का आज खरं शिळ्या भाकरी खाऊ घालणार आहे? हां
तुला खायच्या शिळ्या तर खाऊच घालते तुला शिळ्या भाकरी आज.
तरी काय नेमकं बनणार काय आहे मला नको सांगू बा, आपल्या फॅमिलीला सांग.
आज मी बनवायला लागले पहा आलूचे पराठे.
असं आहे का?
हा,
चांगलाच बेत आहे मंडळी आजचा बघा.
तुला आवडतेत ना?
आवडतेत ना.
हा, मग त्याच्यासाठी मी आज आलूचे पराठे बनवायला लागले. तर आलूचे पराठेमध्ये याच्यात काय काय घेतलेलं आहे पहा मी. भैया थोडा बाहेर गेला होता तर मी कुटायला चालू केलं. लसूण, मिरच्या, लसूण घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या, जिरे घेतले, जसं गोवा घेतला, हे सगळं मिक्स करून कुटू राहिले पहा. आपला मिक्सर सुधारायचा टाइमच कधी येतो काय माहिती, तवर लोक असंच चालू राहणार आहे आपला. पाऊस यायला लागलाय, नाही तर याच्या पाट्यावर आणलं असतं जसं का आबडधोबड काढून, पण म्हणलं जाऊ दे आता पाऊस यायला, घेते खलबत्त्यातच कुटून. पाहत राहा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ, पराठे कसे बनते.
आणि मग काल आपण शेव लाडू बनवलेत तर आपले सगळे मंडळी म्हणतात की छान बनलेत, चांगली पद्धत चांगली तुम्ही बनवायची.
हो ना, चांगले बनवले.
सगळं मंडळी म्हणते. हा
सोपी पद्धत आहे, बनवून पहा तुम्ही. बनवले का कोणी कोणी बनवले तर कसे? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून, कोणी कोणी बनवले, कसे बनले, बरोबर चाचणी जमली का ना जमली सांगा मला. घेतलं पहा इकडं पीठ मळून घेतलंय, पिठात ठेवते आता थोड्या वेळ या डब्यामध्ये, डब्यात टाकून ठेवते. इकडे घेतले पहा आलू खिचून, मी खिचणीनं खिचलंय याला, म्हणजे असं चांगलं मऊ मऊ येऊन जातं. मग असं हातानं फोडलं तर आठवड्या हे राहते त्याच्यात, थोड्या गिठोळ्या बांधते गिंठोळ्या, त्यासाठी मी खिचणीनं खिचून घेतलेले. आता त्याला मोठी परातच लागणार आहे, त्याच्यामुळे मी पीठ डब्यामध्ये ठेवलंय. त्याच्यामध्ये आपण हे कुटलेला मसाला घालतो, कुटून घेतलेला.
ह्यो टाकू पाहता याच्यात मसाला आणि याच्यात टाकू परत आपण ही कोथिंबीर कापून ठेवलेली ही टाकू. सगळं घेऊ आता मिक्स करू.
बघा मंडळी, इकडं पीठ तेंबलेलं आहे, म्हणजे शिळ्या भाकरी नाही खाऊ घालायची का? खाऊ घालशील?
हा शिळ्याच भाकरी तुला हे आमच्यासाठी
बरं, आणि शिळ्या भाकरी खाऊ काय सांग?
दे ना काहीतरी चटणी मिरची वाटून.
बेसन आहे ना, कढी आहे ना. बर
सकाळची कढी आहे त्यासोबत खायचं.
बर बर.
हा तुला बायाला आता एक जीव करून सनी सगळे पहा असं तेल घ्यायचं थोडं हाताला लावून सनी याचे गोळे बनवून घेऊ आपण. आता हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, याचे गोळे बनवून घ्यायचे. असे एवढाले एवढाले गोळे बनवून घ्यायचे. मग हाताला चिटकत नाही ना, त्याच्यामुळे असं तेल लावून सनी एवढाले घेऊ गोळे बनवून. जास्त मोठ्याले झाले का छोटाले करू? छोटाले कर. पराठेले पतले पतले लागते ज्या पोराला खायला, जास्त जाड नाही आवडत. गोळे बनवून सनी चला आता सुरुवात करू आपण पराठे बनवायची.
तर बघा मंडळी, आज मम्मीच्या स्वयंपाकाला हातभार युवा लावून राहिलाय. युवा पण मम्मीला पराठे बनवायला मदत करायला. इकडे ते बघा पराठे बनवू बनवू द्यायला. इकडे मम्मी लाटायली आणि भाजायली, इकडे युवा बनवून देतोय.
भैया बाहेर गेला होता ना तेव्हा ना मी याच्यामध्ये मिरची पावडर, अर्धा चम्मच मिरची पावडर, हळद आणि मीठ अर्धा अर्धा चम्मच टाकून घेतले. ते तुम्हाला सांगायचं लक्ष नव्हतं राहिलं, आता लक्षात आलं म्हणून सांगू राहिलं, तुम्हाला दाखवण्यात नाही आलं पाहिजे.
तर झाले का हिटलर आपले पराठे?
हिटलर चालतच का?
हा, हिटलर तो ना आजपासून.
हा झाले पराठे.
काय काय बनवलं पराठ्यासोबत खायला?
पराठे सोबत खायला ना
हा
हिरव्या मिरच्याचा ठेचा, आलूची चटणी, दही, खार आणि आपली सकाळची कढी.
हा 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 आणि खार, कढी पण आहे.
हा
तर बघा मंडळी, आजचा मस्त असा पराठ्याचा बेत आहे आणि अशा चार पाच प्रकारच्या चटण्या बिटण्या त्यासोबत. इकडे बसलेले बघा हे सगळे जेवायला.
आणि पराठे.
हा, आणि हे बघा आपले आलूचे पराठे.
हा
तर आता करायचंच बघा मंडळी आम्हाला जेवण.
हा करा.
तर बघा मंडळी, नेमकंच आता आमचे जेवण झालेत. इकडे मम्मी सगळं आवरून राहिली बघा आता. हे आजचे पराठे एक नंबर घालते मंडळी, चांगले चांगले पराठे घालते रे.
हो का मस्त.
हा, तर मंडळी तुम्हाला कसे वाटले आमचे पराठे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा.
Bye bye.